लाडक्या भावाने.
लाडक्या भावाने पाठवले. मतदान कोणाला द्यायचं?
घड्याळाला.
घड्याळ. हा.
त्या गाडीला होता घड्याळ.
हा, मग आता त्यांनी पैसे दिले, त्याला मत देणार का?
हा, देऊ.
त्यांनी या भावाने दिले एकच.
बरं, आता कोणाला मत करायचं?
घड्याळाला.
घड्याळाला. तुमच्या मनातला भावी आमदार कोण आहे? कामं केले. नमस्कार, मी शांताराम दराडे. TV news नेटवर्कच्या निवडणूकविषयक कार्यक्रमात मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण म्हाळुंगी, पाचपट्टा आणि तिरडे गावातील नागरिकांच्या मतांचा आढावा घेणार आहोत.
खिरविरे,
त्यांचं विधानसभा निवडणुकीविषयीचं काय मत आहे हे सर्व आपण आणि त्यांच्या इतर समस्या आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
मी मधुकर मेंगा. मी खिरविरे गावचा म्हणजे पहिल्यापासूनचा प्रॉपर रहिवासी आहे आणि आता गेल्या बऱ्याचशा दिवसापासून म्हणजे आपल्या अकोले तालुक्यातल्या विधानसभेचं वातावरण चालू आहे.
तुम्हाला काही ठराविक पुढारी जाऊन ढाब्यावर जाऊन बसत होते पूर्वी, असं लोक म्हणत होते.
हो. हा, म्हणत.
आता त्यांनी ते सगळे कार्यकर्ते बंद करून टाकले. त्यांनी सामान्य माणसाच्या जवळ बरोबर नाळ जोडली आणि सामान्य माणसं जर कामं घेऊन गेले तर त्यांचे ते कामं करतात, असं जनतेचं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, माझं हो, जाऊन आलो ना.
तुम्ही जाऊन आले ना त्यांच्या? तुम्हाला काय अपमानास्पद वागणूक दिली की त्यांनी?
नाही, तसं नाही काय दिलं.
तुमचं काम, तुम्ही जे काम घेऊन गेले ते, तुम्ही जे काम घेऊन गेले ते करायचं त्यांनी मान्य केलं होतं का?
हो, त्यांनी मान्य केलं होतं, पण मग ते काम थोडं मोठं असल्यामुळे ते काय म्हणले, उशीर लागेल त्या कामाला करण्यासाठी.
मग ठीक आहे, त्यांनी जे खरं आहे तेच तुम्हाला सांगितलं ना का? तुम्हाला आश्वासन थोडं दिले ना, फसवलं नाही ना?
हो. नाही, फसवलं नाही ना. मी कधी सांगितलं का त्यांनी फसवलंय बुवा? असं तसं काय
मग आता काय काय तुम्हाला काय वाटतं, आता कोण होईल आमदार?
आता आमदार व्हायच्या बाबतीमध्ये म्हणजे आता तर काही सांगू शकते नाही, कारण कोण आमदार होऊ शकतो.
तुमच्या मनात कोण आहे ते जाऊ द्या, लोकांचं जाऊ द्या.
हा? आता माझ्या मनात म्हणजे आता मी एक मारुती मेंगाळ म्हणजे आम्ही आले होते ते काल परवाच्या दिवशी, मग त्याच्यामुळं मग आता एक आपला माणूस म्हणून.
तुमच्या मनात तुमचा ठाकर समाजाचा मारुती मेंगाळ उमेदवार आहे म्हणून त्याला तुम्ही मतदान करणार.
हो. हो, त्याला मतदान करणार आहे असं.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही ठरून आले इथं, <laughs> बरोबर आहे ना?
तसं नाही काय, पण मग आहे आपलं आता थोडके काय म्हणते ना आपण ते
<laughs> म्हणजे आमदारांनी काम केलंय सगळं आहे, पण फक्त तुम्हाला मारुती मेंगाळामध्ये असंच ना?
नाही, तसं नाही, पण मग ते काय म्हणते, बावकीचा विषय बावकी जवळ राहतो असं. हा, असं मग माणूस की नाते ना आपण एक आता मी पण मेंगाळच आहे, ते पण मेंगाळच आहे.
मग भावांना मत द्यायचं तुला, बरोबर ना?
हो, भाऊबंधाला द्यायचं, असं.
धन्यवाद.
माझं नाव नवनाथ काळे.
हिरवेऱ्याचे तुम्ही?
खिरवेऱ्याचे आम्ही.
बरं, काय कोणाची हवा आहे, कोण होईल आमदार?
आता सध्या तर काही सांगू शकत नाही आमदार कोण होईल, पण मग 4-5 दिवसांनी कळलं बाबा वातावरण कोणाकडे.
नाही, तुमच्या मनात कोण आहे, मनात कोण आहे?
आमचं म्हणणं तर आहे बा किरण लामटेच लागावा.
किरण लामटे आमदार होते.
हा, किरण लामटे, कारण की त्यांनी बरेचसे कामं केलेले या भागामधले आणि खालच्या पट्टा पण बराचसा त्यांनी डेव्हलप केलाय.
रस्त्यांचे काम
हा, रस्त्यांची कामं झाली, सभा मंडप झाले, काही ठिकाणच्या मशानभूमी झाल्या, बरेचसे म्हणजे तलाव वगैरे छोटे मोठे केले त्यांनी, असे बरेच छोटे मोठे काम भरपूर केलेले ते. त्यामुळे त्यांनी 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये बरेचसे कामं केलेले, कारण त्याला 2.5 वर्ष काळात तर काही लॉकडाऊन असल्यामुळे काही करता नाही आलं, पण 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी बरीचशी कामं केली.
त्यांच्या हिशोबाने तर बरेचसे काम केलेत बुवा असं.
म्हणजे तुम्ही किरण लामटेला मतदान करणार?
हा, आमचं म्हणणं आहे बुवा किरण लामटेच लागावा.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव आपलं?
तुकाराम पंढरी बेनके.
काय इथं कोणाची हवा आहे?
इथं आता साधारणपणे पाहिलं तर तुतारीची हवा जास्त प्रमाणामध्ये वाटते. खालोखाल सर्व पक्षांची हवा या ठिकाणी आहे, कारण प्रत्येक तसे किरणजी लामटे यांनी सुद्धा काहीच कामं केलेले आहे या ठिकाणी.
नाही, आता तुम्हीच सांगता की किरण लामटेने काम केले, विकासाचे काम केले, सगळं झालंय, मग तुम्ही काय विरोधात जाता? मग कशासाठी विरोधात तुम्हाला काम करायचं?
आता या ठिकाणी कामं जे केले ना किरणजी लामटे यांनी, त्यांनी कामं केले, परंतु कामाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे. काम आता तुम्ही रस्ता पाहिला, कितीतरी दिवसापासून कोमाळे ते खिरवेरा हा जो रस्ता आहे, हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्याच्यानंतर आता जो सांगवी ते देवगाव हा रस्ता झाला, आताच त्याला खड्डे पडलेले आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे कामं झालेली आहे. या ठिकाणी आमचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी जे कामं झाले त्याला अतिशय दर्जाहीन कामं आहे ती, त्याच्यामुळं या ठिकाणी आम्हाला त्यांच्याबद्दल थोडासा नाराजी या ठिकाणी त्यांच्याबद्दल लोकांमध्ये आहे.
म्हणजे विकासाचे काम केले परंतु दर्जाहीन काम झाल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर नाराज आहे, बरोबर?
हो.
बरं, मी आता आमदार साहेब पूर्ण तालुका आहे त्यांच्याकडं आणि मुंबईला जावं लागतं त्यांना, विधानसभेचे अधिवेशन असतात किंवा इतर बी अनेक मिटिंग असतात त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांची धावपळ असते. प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक कामाकडे तर ते काय लक्ष देऊ शकत नाही आणि मग ते काम आपण स्थानिक लोकांनी करून घ्यायचे असतात. चुकीचं काम असतं तर ते थांबवलं गेलं पाहिजे. मग तुम्ही या गोष्टीसाठी प्रयत्न केले का?
आता या ठिकाणी तुम्ही म्हणता स्थानिक लोकांनी ते दर्जाहीन कामं जे आहे किंवा जे कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी जे ठेकेदार आहे ते कुठल्याही प्रकारचं म्हणणं या ठिकाणी स्थानिक लोकांचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात. आता समजा त्यांचं काही असलं जे आहे त्यांचं समजा आमदार साहेबांनी काम दिलं, ते समजा यांनी त्या ठेकेदारांनी करायला घेतलं, पण स्थानिक लोकांचा ठेकेदार अतिशय मनमानी पद्धतीने कामं करतात. कुठल्या प्रकारचं आता जे कोमाळा ते खिरवेरा जे काम चालू आहे त्या कामाकडे आम्ही म्हणजे सरपंच म्हणा किंवा आपल्या गावातले काही स्थानिक लोक आहे, त्यांनी किती वेळेस त्यांना सांगितलं का तुम्ही साधारणतः साधा मुरुम टाकून त्याच्यावर जे खड्डे आहे ते तरी बुजवा, परंतु आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जायचं असलं तर जिथं अर्धा तासाचं काम आहे त्या ठिकाणी 1 ते 1.5 तास लागतो अकोल्याला जायला. आणि जे आता हे कामं झाले एकदम निकृष्ट दर्जाचे, डांबर होतं का काय होतं त्याच्यामध्ये, अशी सुद्धा अवस्था आहे, खड्डे पडून गेलेले आहे रस्त्याला अक्षरशः.
नाही नाही, मग तुम्ही ते काम, तुम्ही गावच्या लोकांना अधिकार येतो काम अडवायचा, मग तुम्ही ते काम जर अडवले तर तुमच्यावर काय कोणी थोडं थोडं गुन्हा दाखल करणार आहे का?
आम्ही ते काम थांबवण्याचा प्रयत्न कितीक वेळा केलेला आहे, परंतु ठेकेदार नाही तुम्हाला काम करू द्यायचं नका करून देऊ, आम्ही आमच्या पद्धतीने जेव्हा करायचं तेव्हा करू, असे उत्तर आलेले आहे ठेकेदारांचे काही काही वेळेस.
म्हणजे ठेकेदाराच्या कामगिरीवर तुम्ही नाराज आहे, आमदारांच्या कामगिरीवर तुम्ही नाराज नाही, बरोबर?
तसं नाही म्हणायचं मला, परंतु आता काम जे आहे म्हणतात त्याने आम्ही कामं केली, कामं केली, अतिशय निकृष्ट दर्जाचे कामं झालेली, त्याला काही
नाही नाही, आमच्या इकडे जर खालच्या भागात जर निकृष्ट काम होत असेल तर लोक अडवतात, काम करून देत नाही. मग तुम्ही तसा पवित्रा घ्यायला पाहिजे होता ना.
पवित्रा आम्ही घेतला अनेक वेळा, परंतु ठेकेदार कुठं कोणत्याही प्रकारचं म्हणणं या ठिकाणी ऐकत नाही कोणाचं, असं आहे ते.
लहामटे साहेबांनी काम आणले, परंतु त्यांनी निकृष्ट दर्जाचे काम ठेकेदारांनी केले, म्हणून तुम्ही तुमची नाराजी ठेकेदार आहे की लहामटे साहेब?
आता साधारणतः ती ठेकेदार ऐकत नाही याचा अर्थ काय, विकासाचं काम त्यांनी केलं.
टक्केवारी तर याला कोणी तर बघत नाही, कोणी बघितलं नाही टक्केवारी घेतली किंवा काय. या ज्या गोष्टी या फक्त बोलायच्या किंवा या सांगायच्या गोष्टी असतात. आता प्रत्यक्षात आणि मग विकास काम केलंच नाही तर म्हणणार तुम्ही विकास काम झालंच नाही, आणि विकास काम जास्त झाले तर तुम्ही म्हणणार टक्केवारी.
त्याच्यावरती.
मग आता हे चूक कोणाची, आमदारांची का माणसांची?
आता तुमचं म्हणणं जे आहे का विकास कामं आले, विकास कामं समजा या गावामध्ये काही प्रमाणामध्ये आलेले हे मान्य आहे आम्हाला, आम्ही त्याला काही म्हणत नाही, परंतु या ठिकाणी काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले, त्याच्यामुळे लोकांची आमदारावर नाराजगी आहे.
म्हणजे काम आणले तरी नाराजी आणि नाही आणले तरी नाराजी, बरोबर ना?
हा तुमचं म्हणणं बरोबर आहे, काम आणले पण ते काम त्या पद्धतीनं नाही ना.
नाही नाही, हाच मुद्दा आहे ना. काम आपण करून घ्यायचे असतात, स्थानिक लेवलला आपण ते काम अडवायचे असतात, आपण ते काही करत नाही. आणि प्रत्येक गोष्ट जर आमदारावर ढकलं तर उद्या तुम्ही मग मुख्यमंत्री का नाही आले, निकृष्ट कामं चालले, महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे. मग आपण जर कोणाला जर असं नाव ठेवणं तर योग्य वाटतं का तुम्हाला?
हा नाव ठेवणं योग्य नाही वाटत, पण या ठिकाणी जे कामं झाली ते अतिशय निकृष्ट दर्जाचे, त्यातल्या
हा म्हणजे तेव्हा पण ते प्रत्येक ठिकाणी बघतोय आम्ही, दशक्रिया विधी असेल किंवा लग्न सोहळा असेल त्या ठिकाणी ते हजेरी लावतातच, असं दिसतंय बुवा आम्हाला, आमच्या भागात तरी दिसतंय.
आमच्या
काम करून नाराजी बुवा साहेब.
काम केले, पण हा तुमचा जो म्हणण्याचा उद्देश आहे काम नाराजगी आहे, आहे आहे काम करून
हेच म्हणायला लागेल ना. म्हणजे फक्त निकृष्ट काम ठेकेदारांनी केले त्याच्यामुळे नाराजी.
हो, निकृष्ट प्रमाणामध्ये या ठिकाणी कामं झाले.
ठेकेदारांनी केले.
हो, ठेकेदारांनी, हो, काम ठेकेदारांनी केले.
नाराजी तुमची ठेकेदारावर, आमदारावर नाही.
हा, मग ते का आमदारांवर साहजिकच नाराजी येणार आहे, असं आहे ते.
धन्यवाद. किती पैसे भेटले?
7,500.
लाडक्या बहीणचे?
लाडक्या बहिणी.
तुम्ही केलं का?
हा, मग केलं.
वय बसलं का?
वही बसलं.
बसलं ना?
हा.
मग काय केलं पैशाचं?
पैशाचं काय घेतलं खाऊन आणि काय काय खाऊन काय हा.
खाऊन घेतलं का? पण आले ना उपयोगी? याच्या अगोदर तुमच्या भावाने दिले का तुम्हाला काही?
नाही देत नव्हतं दिलं.
नाही ना?
नाही.
काहीच नाही देत का?
काहीच नाही.
1500 देत असं का? ते नव्हते देत?
काय आता त्या आपल्यासारख्याला ते नाही, ते काही लोकांना भेटलं, त्याला ते पेन्शन भेटत आहे ना 1500 रुपये, आपल्यासारख्याला ती पेन्शन नाही काय, आता हे 7,500 भेटलं बस.
बरं, मग काय आता कोणी दिले पैसे कळालं का तुम्हाला?
कळाला सांगतात ना लोक, मोबाईलवर कळत आहे ना.
बरं, कोण मग कोणी दिले आणि कोणाला मतदान करणार? आता मतदान आहे.
मतदान आहे.
हा.
मग आता मला मोदींना दिलं ना.
मोदींना. मग आता त्याचा कोण माणूस इकडे उभा माहिती का तुम्हाला?
आणि कोकणवाडीकडून आलो ना आम्ही, तर मग त्या गाडीला होता गड्या.
हा, मग आता त्यांनी पैसे दिले, त्याला मत देणार का?
हा, देव ना.
पैसे किती भेटले?
हा, हा, भेटलं.
याच्या अगोदर आपले भाऊ जे देत होते पैसे, काय कोणी 1000 500 दिले तरी वाटायचं नाही का?
नाही.
काय पैसे नाही का?
हा.
मग कसं काय वाटतंय तुम्हाला, वाटतंय का मग आता काय कोणाला मतदान करणार? काय नाव आहे तुमचं?
अरुणा बाळू भांगरे.
भांगरे. कुठले तुम्ही?
एकदरे.
तुम्हाला आले का पैसे?
आले ना.
किती आले?
7,500.
कोणी पाठवले कळालं का?
लाडक्या भावानी.
लाडक्या भावाने पाठवले. मतदान कोणाला द्यायचं?
घड्याळाला.
घड्याळाला.
हा.
त्यांनीच पैसे पाठवले का?
हो.
हं? खात्री झाली तुम्हाला?
हो.
मग आता काय घेतलं त्याचं?
हा, दिवाळीला वापरले ना, घरी घर घर खर्चासाठी.
मतदान करायचं होतं.
भावालाच.
तर आता तुम्हाला काय वाटतंय बा, कोण आमदार होईल, काय हवा इकडं?
आता वाटत आहे बाबा वैभव पिचड बाबा, मग आता काय होईल ते नाही सांगता येत, पब्लिकचा कल फिरेल तसा.
आणि मग आता मागचे जे आमदार आहे किरण लामटे, मग हे यांनी काही कामं नाही केलं की या भागात?
नाही, कामही केले त्यांनी, पण मग आता कसं आहे, पब्लिकचा कल काय म्हणतोय असं आहे का नाही?
त्या मनातून मग कोण आहे आमदार?
आता लांब ते तर आहेच, मग आता काय होईल ते नाही सांगता येत.
तुमच्या मनातला भावी आमदार कोण आहे? कामं केले का त्यांनी? आता काही लोकांचं म्हणणं होतं की त्यांनी काही कामं वगैरे केले नाही वगैरे, रस्त्याचे कामं नाही, टावरचे कामं नाही.
आता हे रस्ते झाले, परत आता रस्ते होऊ राहिले.
तर कोण आमदार व्हावं?
आता कोण वाटतंय आता आम्ही ते एवढं माहित नाही ना आम्हाला.
नाही नाही, आता तुम्हाला तर मत द्यावंच लागणार ना, त्याशिवाय आमदार तर निवडून येणार नाही ना.
कोणाला तरी देऊन टाकायचं, असं ठेवायचं नाही.
तुमच्या मनात आमदार कोण आहे, काय आहे?
आता ते काय निश्चित कसं सांगता येईल हो?
मागच्या कोण आहे, कोण उभं आहे इथं अकोल्यातून आता सध्या आहे का?
भरपूर आहे आमचे ठाकर समाजाचे मारुती मेंगाळ आहे, परत ते आम्ही शाळापाणी आहे, असे भरपूर आहे.
बरं, कोण आहे, कोण येईल निवडून, काय अंदाज?
ते कसं काय सांगता येईल आता, टफच होईल थोडं, कारण एवढे ते मत म्हणजे थोडे विभागले जाणारच आहे सगळ्यांना ना, ते नक्की सांगता नाही एवढं शकणार का कोणी.
पण मग कोण निवडून येईल, काय आहे का अंदाज तुमच्याकडे?
अहो अंदाज काय आता, किती आले, कोण उभं राहिले हे आम्हाला माहिती नाही, काय करावं आम्हाला काही कळून नाही राहिले काही.
काय आता कोण सध्या कोणाची हवा आहे काय तुमच्या इकडं?
बांध झाला तर ना.
इगतपुरीला तर 70% पाणी आहे साधारणतः मतदारसंघामध्ये, एवढं पाणी साठवलं तिथं, कारण आमदार प्रत्येक वेळेस बदलत होता. मग असं एखादा खामके आमदार असावा असं तुम्हाला वाटत नाही का?
वाटत आहे ना मग.
नाना सागर पवार.
सांगतो. किती पैसे आले?
7,500.
लाडक्या बहिणीचे?
हो, लाडक्या बहिणीचे.
मग दिवाळीला काय केलं?
दिवाळीला काय घर खर्च.
सगळा घर खर्च केला?
हो.
माहेर गेले होते का?
हो, गेले होते ना. दिले ना भावानी, त्या भावाने दिले आणि ह्या भावाने दिले, एकच.
बरं, आता कोणाला मत करायचं?
घड्याळाला.
घड्याळाला.
हो.
मग तुम्हाला माहिती बा कोण उभा आहे, कोणी पैसे दिले, बरोबर ना?
हो, माहिती आहे ना.
बरोबर.
देणार आम्ही घड्याळाला.
काम केलं ते?
हा, लामटे साहेबांनी केलंय, पण अजून एकदा तेवढं एक करून द्यावा. आणि आमच्या असं म्हणणं आहे का गोबरदरीचा एक रस्ता आहे, तेवढा एक पूर्ण करून द्यावा. आणि एक तीर्थाच्या वाडीचा इथं लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे, वस्तीवरचा नाही का, वस्तीवरचा तेवढा प्रॉब्लेम आहे, तेवढा घराघरी लाईट पोहोच झाली तर आमच्याला मान्य आहे. आणि तसंही आम्ही किरण लामटेलाच मतदान करणार घड्याळ. धन्यवाद.